नमस्कार मित्र हो. आपली family, आपलं कुटुंब, यातील माणसे, आपण यांच्यावर जीवापाड प्रेम करत असतो. तर कुटुंब म्हणजे नेमकं काय, family कशी, family मेंबर कसे, या संबंधीची ही कविता. शीर्षक आहे कुटुंब. यात विचार नसतो कधीच एकट्याचा. कुटुंबात विचार नसतो कधीच एकट्याचा. आधी सगळ्यांना मग मला, आधी सगळ्यांना मग मला. आनंदात सगळ्यांचा आनंद असतो, आनंदात सगळ्यांचा आनंद असतो. हा अर्थ सोपा कुटुंब या शब्दाचा, अर्थ सोपा कुटुंब या शब्दाचा. एक भरवतो घास दुसऱ्याला, एक भरवतो घास दुसऱ्याला, दुसरा तसाच तिसऱ्याला. पोटभर देऊन कुटुंबाला, पोटभर देऊन कुटुंबाला, माऊली विसरते तिच्या रिकाम्या पोटाला. देऊन पोटभर कुटुंबाला, माऊली विसरते तिच्या रिकाम्या पोटाला. चांदणे समाधानाचे खुलते, चांदणे समाधानाचे खुलते, एकोपाच्या कुटुंबात सदा. अलिशान महाल कमनशिबी, अलिशान महाल कमनशिबी, यातील तोंडे असती दाही दिशेला, यातील तोंडे असतात दाही दिशेला. कुटुंब ठेवती बांधून मनाच्या, घट्ट रेशीम गाठी भावबंधनाच्या. कुटुंबाला ठेवती बांधून मनाच्या घट्ट रेशीम गाठी भावबंधनाच्या. दुहीची स्वप्न दाखवती विघ्न संतोषी, दुहीची स्वप्न दाखवती विघ्न संतोषी. विफल करावे हे आपण रक्षावे कुटुंबाला, विफल करावे आपण हे रक्षावे कुटुंबाला. विचार नसतो कधीच एकट्याचा, आधी सगळ्यांना मग मला, आधीच सगळ्यांना मग मला. तर तुम्हालाही तुमच्या फॅमिलीबद्दल, कुटुंबाबद्दल जे प्रेम आहे तेच या कवितेमध्ये मी व्यक्त केलं आहे. कविता कशी वाटली अभिप्राय द्या, कॉमेंट्स करा, मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याचं मित्रांना जरूर सांगा. भेटूया नव्या एपिसोडमध्ये.